नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा विषय गणित, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित या विषयाची सराव प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून देणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करते, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न, सव्वा सातशे अधिक पावणे दोन लाख अधिक पाऊणशे वजा साडे सदतीस हजार बरोबर किती? सव्वा सातशे म्हणजे सातशे पंचवीस, पावणे दोन लाख, पावणे दोन लाख म्हणजेच काय एक लाख पंच्याहत्तर हजार. बघा एकाखाली एक आपल्याला लिहायचं आहे एक लाख पंच्याहत्तर हजार, त्यालाच आपण काय म्हणतो पावणे दोन लाख. आता काय सांगितलंय पाऊणशे अधिक काय करायचे पाऊणशे, पाऊणशे शे म्हणजे काय शंभर, मग शंभरला पावभाग कमी म्हणजेच पाऊणशे म्हणजेच पंच्याहत्तर. या तिघांची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे, कारण इथे वजा हे चिन्ह आहे. बघा पाच आणि पाच दहा, हचलाला एक, सात आठ नऊ दहा, हचलाला एक, इथे शून्य, सात आणि एक आठ, पाचाशी पाच, साताशी सात, एकाशी एक. या प्र या तिघांची बेरीज किती आली एक लाख पंच्याहत्तर हजार आठशे आली. आता यांच्या बेरजेतून म्हणजे बघा एक लाख पंच्याहत्तर हजार आठशे ही या तिघांची आलेली बेरीज, त्याच्यातून काय वजा करायचे तर साडे सदतीस हजार वजा करायचे. मग वजा साडे सदतीस हजार म्हणजेच किती सदतीस हजार पाचशे. वजाबाकी करून घेऊया. शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून शून्य गेले शून्य, आठातून पाच गेले तीन आले, पाचातून सात काही जात नाहीत. आपण काय करतो पाच खोडतो वर घेतो, शेजारी आहे सात, सातातला एक इथे घेतला, इथे राहिले सहा, पंधरातून सात गेले बाकी किती राहिली इथे आठ, सहातून तीन गेले बाकी आले तीन आणि हा एकाशी एक. मग आपलं उत्तर किती आले एक लाख अडतीस हजार तीनशे. मग बघा बरं इथे पर्याय क्रमांक तीनमध्ये एक लाख अडतीस हजार तीनशे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. दुसरा प्रश्न बघूया आपण. तीन अंकी लहानात लहान समसंख्येला पाच अंकी मोठ्यात मोठ्या समसंख्येने गुणले असता गुणाकार किती येईल? आता तीन अंकी लहानात लहान समसंख्या बघा, तीन अंकी लहानात लहान संख्या आहे शंभर, सगळ्यात लहान संख्या आहे तीन अंकी लहान, तीन अंकी संख्येची सुरुवात होते शंभर पासून आणि ही समसंख्याच आहे कारण शेवटला बघा इथे शून्य आहे, ही आहे समसंख्या. आता काय सांगितलं आपल्याला की पाच अंकी मोठ्यात मोठ्या समसंख्येने, मग पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या, मग पाच अंकीमध्ये नऊ मोठे आहेत बघा, एक दोन तीन चार. आता शेवटला मात्र आपल्याला फक्त आठ लिहायचं आहे. का आठ लिहायचं आहे? कारण आपल्याला काय सांगितलंय समसंख्या, इथे जर आपण नऊ लिहिलं तर ती विषम संख्या होईल, म्हणून इथे आपण काय करायचं बघा चार वेळा नऊ लिहिले आणि पाचव्या क्रमांकावर आठ लिहिले, म्हणजे ही झाली समसंख्या. या दोघांचा काय करायचं गुणाकार सांगितलाय. मग बघा आता या प्रत्येक संख्येला बघा एक ने गुणूया आपण, हे थोडा वेळ शून्य बाजूला ठेवूया. मग या सगळ्यांना जर एक ने गुणलं तर उत्तर तेच येते बघा, नऊ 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 आणि हे आठ आणि हे दोन शून्य आपण काय करायचे याच्यावर द्यायचे. मग संख्या कशी होईल बघा, नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार आठशे. बघा हा मग हा पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक चार बघा, नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार आठशे. आता हे बघा एकक दशक शतकाचं घर आहे, हे आहे शतकाचं घर, हजार आणि हे दश हजार म्हणून हा एक ग्रुप, आणि हजारच्या नंतर लक्ष आणि हे दशलक्ष, मग नव्याण्णव लक्ष नव्याण्णव हजार आठशे. म्हणून मग आपलं उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न काळजीपूर्वक वाचूया. शेजारील आकृतीतील प्रत्येक चौरस हा समान मापाचा असून त्याची परिमिती बारा सेमी आहे, तर संपूर्ण आकृतीची परिमिती व क्षेत्रफळ अनुक्रमे किती? आता काय सांगितलं, यातील प्रत्येक चौरस हा कसा आहे, समान मापाचा आहे, कारण चौरस आपल्याला माहिती आहे चौरसाच्या चारी बाजू समान असतात. मग या एका चौरसाची परिमिती आपल्याला दिलेली आहे बारा. मग आता बघा मी इथे एकच चौरस काढते, हा असा चौरस, त्याची परिमिती किती आहे बारा आहे. आता बाजू किती आहे चौरसाच्या चारी बाजू सेम असतात, म्हणून मी या बाराला आपण काय करायचं चारने भागायचे. मग बघा चार एके चार, चार त्रिक बारा, म्हणजे या चौरसाची प्रत्येक बाजू किती आहे तर तीन सेंटीमीटर आहे, बरोबर आहे. आता आपल्याला काय सांगितलंय, हा संपूर्ण तर संपूर्ण आकृतीची परिमिती आणि क्षेत्रफळ अनुक्रमे किती, म्हणजे पूर्ण आकृतीचं आपल्याला काय करायचे परिमिती पण काढायची आहे आणि क्षेत्रफळ क्षेत्रफळ पण काढायचं आहे. आता परिमिती म्हणजे आपल्याला माहिती आहे की दिलेल्या संपूर्ण बाजूंची बेरीज. मग आता इथे बघा, आता इथे बघा, आता याच्या आधी काय करायचं आपण या बाजू मोजून घेऊया. बघा इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, या आयताला अकरा बाजू झाल्या. आता या बघा एक दोन तीन चार पाच सहा, इथे झाल्या या सहा बाजू. बघा इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, इथे पण किती झाल्या या अकरा. बघा या आपण मधल्या जोडायच्या नाही आहेत कारण या आतमधल्या आहेत, म्हणून फक्त आपल्याला परिमिती काढायची म्हणून आपण बाहेरच्या बाजू मोजतो. मग बघा या अकरा आणि अकरा बावीस, बावीस आणि हे सहा किती झाले सत्तावीस. किती बाजू झाले एकूण सत्तावीस. आपल्याला एक बाजू आपण काढून घेतले, किती निघाले एक बाजू तीन निघाले. मग या सत्तावीसला आपण काय करायचं तीनने गुणायचे. मग बघा तीना सत्ता एकवीस, हातचाल आले हे दोन, तीन दुणे सहा, सहा आणि दोन सात आठ, किती आली एक, सॉरी इथे माझी बेरीज चुकली. बघा अकरा आणि अकरा बावीस, बावीस आणि सहा किती बाजू होत आहेत तर अठ्ठावीस होत आहेत, आणि आपण एक बाजू काढून घेतलेली आहे तीन या दिलेल्या परिमितीनुसार. मग अठ्ठावीस गुणिले तीन करायचं म्हणजे या संपूर्ण आकृतीची आपल्याला परिमिती मिळेल. बघा तीन आठे चोवीस, हातचाल आले इथे दोन, तीन दुणे सहा सात आठ, मग किती आली परिमिती तर चौऱ्याऐंशी सेमी.
या पूर्ण दिलेल्या आकृतीची परिमिती किती आहे? चौऱ्याऐंशी सेमी ही आहे परिमिती. आता आपल्याला काढायचं आहे क्षेत्रफळ. आता आपल्याला काढायचं आहे त्याच आकृतीचं क्षेत्रफळ. आता आपल्याला माहिती आहे परिमिती म्हणजे बाजूच्या बाजूंची बेरीज आणि परिमिती क्षेत्रफळ म्हणजे काय, मधल्या जागेचं जागेचं मापन करतो आपण. ओके, मग बघा हे मधलं मोजूया आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, एकूण किती आहेत? तेरा आहेत, बरोबर आहे. आता आपल्याला हे काय चौरस दिलेत, एकूण तेरा चौरस आहेत. पण चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे तर बाजूचा वर्ग, कारण चौरसाच्या चारी बाजू सेम आहेत. मग चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. आता बाजू आपण मगाशीच काढली, बघा इथे तीन काढून घेतली होती आपण, बरोबर आहे, इथे या पद्धतीने. आता काय करायचं आहे, हा चौरस आहे त्याची प्रत्येक बाजू तीन आहे, हे आपण मगाशी याच्यानुसारच काढून घेतलेलं आहे. मग तीन, मग बाजू किती आहे तीन, मग तीनचा वर्ग किती येत आहे तर नऊ येते आणि चौरस किती आहेत तेरा आहेत. मग तेरा गुणिले काय करायचं आहे नऊ करायचं आहे. मग बघा नऊ त्रिक सत्तावीस, हातचा आले इथे दोन आणि इथे हे सात, नऊ एके नऊ, दहा अकरा, मग किती आलं तर एकशे सतरा. आणि आपल्याला माहिती आहे क्षेत्रफळ आपण काय करतो, एक तर चौ सेमी किंवा चौमी. आता इथे सेमी दिले म्हणून आपण चौ सेमी. मग बघा किती आले, च परिमिती आहे चौऱ्याऐंशी सेंटीमीटर आणि क्षेत्रफळ आहे एकशे सतरा चौ सेमी. मग बघा हा पर्याय आपल्याला कुठे दिसतो तर पर्याय क्रमांक तीन मध्ये. या पद्धतीने आपण हाही प्रश्न स्पष्टीकरणासहित सोडून घेतलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र दिनानंतर किती दिवसानंतर बालदिन येतो? आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र दिन असतो एक मेला आणि बालदिन असतो चौदा नोव्हेंबरला. मग एक मेच्या नंतर चौदा ही तारीख किती दिवसानंतर येईल असं विचारलं आपल्याला. मग आपल्याला काय करायचं आहे, दोन तारखेपासून चौदा तारखेपर्यंत दिवस काउंट करायचे आहेत. मग आपण करून घेऊया. मग इथे मे महिना किती दिवसांचा असतो तर मे महिना एकतीस दिवसांचा असतो, पण आपल्याला एक मेचा दिवस दिलेला आहे, मग एक मेच्या पुढचे आपल्याला मोजायचे आहेत. म्हणून आपण काय करायचं आहे, एक मे दिनानंतर विचारले, बघा दिनानंतर, म्हणून आपण काय करायचं आहे एकतीस मधून ही एक तारीख काय करायची वजा करायची. मग राहिले किती मेचे तीस दिवस. जून महिना असतो तीस दिवसांचा, जुलै महिना असतो एकतीस दिवसांचा, ऑगस्ट महिना असतो एकतीस दिवसांचा, सप्टेंबर महिना तीस दिवसांचा, ऑक्टोबर एकतीस आणि नोव्हेंबरची आपल्याला चौदा तारीख पाहिजे. म्हणून आपण इथे फक्त काय करायचे चौदा लिहून घ्यायचे. बघा एवढे आपण मेपासून नोव्हेंबरपर्यंतचे दिवस काढून घेतले, त्यांच्यात आपण काय करायचे बेरीज करायचे. बघा चार पाच सहा सात हे झाले सात दिवस. आता बघा इथे तीन आणि तीन सहा नऊ बारा पंधरा आणि हे अठरा आणि हा एक एकोणीस, किती झाले एकूण दिवस तर एकशे सत्त्याण्णव. पण आपलं हे उत्तर येणार नाही आहे, कारण आपल्याला प्रश्न काय विचारले, महाराष्ट्र म्हणजे एक मे पासून म्हणजे दोन मे पासून चौदावा दिवस, चौदा नोव्हेंबरचा दिवस एकशे सत्त्याण्णव, म्हणजे चौदा नोव्हेंबर जो आहे तो एकशे सत्त्याण्णवावा सॉरी एकशे सत्त्याण्णवावा दिवस आहे, बरोबर आहे. पण आपल्याला विचारलंय काय, महाराष्ट्र दिनानंतर किती दिवसानंतर बालदिन येतो. मग हा दिवस आपल्याला नको आहे, किती दिवसानंतर होतो, तर ही तेरा तारखेपर्यंतच घ्यायचं. म्हणून आपण याच्यातून काय करायचं आहे, एक दिवस वजा करायचा आहे. मग एकशे सत्त्याण्णव वजा एक बरोबर किती आले, एकशे शहाण्णव. म्हणजेच एक मे नंतर चौदा नोव्हेंबर किती, एकशे शहाण्णव दिवसानंतर चौदा ही तारीख येते, बरोबर आहे की नाही. एकशे शहाण्णव दिवसानंतर चौदा ही तारीख येते. मग आपल्याला मधले दिवस काढायचे आहेत, चौदावा दिवस आपल्याला धरायचा नाही आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकशे शहाण्णव. पुढचा प्रश्न बघूया आपण. रघुनाथरावांनी दसादसे अकरा दराने पाच हजार पाचशे रुपये पाच वर्षाकरिता बँकेत ठेवले तर पाच वर्षानंतर त्यांना एकूण किती रक्कम मिळेल? मग बघा आपल्याला सर्वांना माहिती आहे, दिलेली माहिती आपण आधी लिहून घेऊया. दिलेल्या माहितीनुसार आपल्याला दर दिलेला आहे, मुदत दिलेली आहे आणि मुद्दल दिलेली आहे. आता आपल्याला सगळ्यात आधी व्याज काढायचं आहे, म्हणजे सरळ व्याज काढायचं आहे, कारण आपल्याला विचारले रास विचारले, एकूण किंमत म्हणजेच आपल्याला रास काढायचा आहे. मग बघा सरळ व्याजाचं सूत्र आपणा सर्वांना माहिती आहे. सरळ व्याज बरोबर काय, मुद्दल गुणिले मुदत गुणिले काला दर, कालावधी नाही, कालावधी म्हणजेच मुदत, दर आणि भागिले किती इथे शंभर. मग मुद्दल किती आहे तर पाच हजार पाचशे रुपये, मुदत आहे पाच वर्ष आणि दर आहे अकरा टक्के आणि भागिले शंभर. आता या शून्याला हे शून्य गेले. आता इथे राहिलंय काय तर इथे पंचावन्न गुणिले अक-, बघा पाच अकरा पाचशे पंचावन्न. आता या दोघांचा जर गुणाकार केला तर किती उत्तर येते, तीन हजार पंचवीस. या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा आहे आपण. मी आता डायरेक्ट उत्तर सांगते, किती आलं गुणाकार बघा, उत्तर आलेलं आहे तीन हजार पंचवीस. इथे मी गुणाकार पण केलेला आहे. आता हे आपलं निघालेलं आहे व्याज, म्हणजे या एवढ्या रुपयांवर पाच वर्षाचं व्याज आहे एवढं तीन हजार पंचवीस रुपये. आता आपल्याला काय विचारलं की त्यांना पाच वर्षानंतर त्यांना एकूण किती रक्कम मिळेल विचारले. मग रक्कम, रक्कम म्हणजेच काय, रास. मग रास म्हणजेच काय, मुद्दल म्हणजे दिलेली पैसे आणि अधिक आलेलं व्याज, रासचं सूत्र आहे. मग मुद्दल किती आहे तर पाच हजार पाचशे रुपये. बघा इथे पाच हजार पाचशे हे काय आहे मुद्दल आहे आणि व्याज किती आहे तीन हजार पंचवीस रुपये. मग यांची जर आपण बेरीज केली तर बेरीज किती येते बघा, पाच हजार पाचशे अधिक तीन हजार पंचवीस बरोबर यांची बेरीज येते आठ हजार पाचशे पंचवीस रुपये त्यांना पाच वर्षानंतर मिळतील. मग हे असा पर्याय कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक एक मध्येच आहे, आठ हजार पाचशे पंचवीस रुपये ही रक्कम त्यांना मिळेल. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, सहा मीटर पन्नास सेंटीमीटर लांबीच्या तारेचे तेरा सेमीचा एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे केले तर ती तार किती ठिकाणी कापावी लागेल? बघा आपल्या सर्वांना माहिती आहे एक मीटर, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, हे सूत्र आपल्या सर्वांना माहिती आहे हो की नाही. एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर. मग आता ही तार किती आहे, सहा मीटर पन्नास सेंटीमीटर. मग सहा मीटर पन्नास सेंटीमीटर, सहा मीटर म्हणजे सहाशे आणि हे वरचे पन्नास म्हणजे किती सेमीची तार आहे ती सहाशे पन्नास सेंटीमीटरची तार आहे, लांबीची तार आहे. आता त्या तारेचे तेरा सेमीचा एक तुकडा, म्हणजे बघा ही सपोज तार आहे तर त्याचे असे तुकडे केले तर एवढा तुकडा, एक तुकडा किती यायला पाहिजे तर तेरा यायला पाहिजे. मग आता काय करायचं, याला आपण तेराने काय करायचंय भागायचंय. मग आपल्याला माहिती आहे तेरा पाचची पासष्ट, शून्य शून्य वरून घेतले हे शून्य, तेराला सॉरी या शून्याला काय करायचं शून्याचाच भाग लावायचा. मग तेरा शून्य शून्य, बाकी आली शून्य. मग इथे उत्तर किती आहे आपल्याला पन्नास, म्हणजे एकूण ह्या तारेचे किती तुकडे किती तुकडे होतील तर पन्नास तुकडे होतील. समान लांबीचे किती तुकडे होतील पन्नास तुकडे होतील. पण आता काय विचारलं तर ते पन्नास तुकडे तर होणार, कारण सहाशे पन्नास भागिले तेरा केले तर उत्तर किती आले पन्नास, म्हणजे एकूण पन्नास तुकडे होतील. तर ती तार किती ठिकाणी कापावी लागेल. आता बघा याच्यातून एक काय करायचं वजा करायचं आहे, पन्नास वजा एक करायचं, मग बाकी किती येते बघा पन्नास वजा एक करायचं म्हणजे बाकी किती येते एकोणपन्नास, म्हणजे एकोणपन्नास ठिकाणी ही तार अशी काय करावी लागणार आहे कट करावी लागणार आहे. बघा सपोज हा शेवटचा तुकडा आहे एकोणपन्नासाव्या ठिकाणी इथे मी कापली, ही एकोणपन्नासाव्या ठिकाणी मी इथे कट केली, तर बघा ही तार आहे इथे मी एकोणपन्नासाव्या ठिकाणी कट केली, तर हा शेवटचा जो तुकडा पडतो तो कितवा तुकडा आहे पन्नासावा. म्हणून कट करताना काय आपण जेव्हा बघा जेवढ्या वेळा आपण कट करतो तेवढा एक तुकडा काय करतो जास्त पडतो. हा इथे कट केला तर हा तुकडा पडणारच आहे, म्हणून मग हा पन्नासावा तुकडा आहे, मग इथे एकोणपन्नास वेळाच कापावं लागेल. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे किती ठिकाणी ती तार कापावी लागेल तर एकोणपन्नास ठिकाणी ती तार कट करावी लागेल. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. अठ्ठेचाळीस रुपये पन्नास पैसे अधिक बत्तीस रुपये पंच्याहत्तर पैसे वजा पंचवीस रुपये पंचवीस पैसे. आता इथे बघा काय सांगितलं होते इथे अठ्ठेचाळीस पै रुपये आणि हे पन्नास पैसे, मी इथे पॉईंट देते म्हणजे हे रुपये आहेत आणि हे पैसे आहेत. त्याच्यामध्ये किती रुपये मिळवायचे बत्तीस रुपये पंच्याहत्तर पैसे. बघा इथे बत्तीस रुपये आणि हे पंच्याहत्तर पैसे यांची काय करायचे बेरीज करायचे. बघा शून्य अधिक पाच पाच, पाच आणि सात बारा, हातचा आला हा एक, आठ आणि दोन दहा, दहा आणि एक अकरा, हातचा आला एक इथे एक, चार आणि तीन सात, सात आणि हा एक आठ. किती रुपये झाले तर एक्क्याऐंशी रुपये पंचवीस पैसे झाले. आता एवढ्या रकमेतून एवढे रुपये काय करायचे वजा करायचे. म्हणजे बघा इथे एक्क्याऐंशी रुपये पंचवीस पैसे वजा किती करायचे पंचवीस रुपये आणि हे पंचवीस पैसे काय करायचे वजा करायचे. पंचवीस पैशातून पंचवीस पैसे गेले, बाकी आली इथे शून्य. पॉईंटच्या खाली पॉईंट घेऊया, एकातून पाच काही जात नाहीत, मग काय करायचं एक खोडायचा वर घ्यायचा, आठातलं एकाचं इथे घेतलं, इथे राहिले सात, अकरातून पाच गेले इथे राहिले सहा, सातातून दोन गेले बाकी आली इथे पाच, मग किती रुपये उरले तर छप्पन्न रुपये. पण इथे तर तसा पर्यायच नाही आहे, पण इथे छप्पन्न बघा पाच हजार सहाशे पैसे पैसे हा पर्याय आहे. आपल्याला माहिती आहे बघा इथे एक रुपया एक रुपयाबरोबर शंभर पैसे हे आपल्याला माहीत आहे. मग आता इथे छप्पन्न रुपये आलेत, मग छप्पन्न रुपये बरोबर किती पैसे छप्पन्न गुणिले शंभर म्हणजेच किती पाच हजार सहाशे पैसे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पाच हजार सहाशे पैसे, पर्याय क्रमांक दोन.
पुढचा प्रश्न बघूया. राजाभाऊंनी केळी विक्रीतून एकवीस हजार रुपये नफा मिळवलाय. त्यासाठी रोपांकरिता पाच हजार रुपये, खताकरिता सात हजार पाचशे रुपये, औषधासाठी तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि पाण्यासाठी चार हजार नऊशे रुपये खर्च आला होता. तर त्यांनी ती केळी किती रुपयास विकली होती? दिलेली माहिती आहे ती आपण लिहून घेऊया. दिलेली जी माहिती आहे ती आपण लिहून घेतली. बघा, खतासाठी सात हजार पाचशे, रोपासाठी पाच हजार, औषधासाठी तीन हजार आठशे पन्नास आणि पाण्यासाठी चार हजार नऊशे. मग यांची बेरीज करून घेऊया. बघा, यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची, म्हणजे एकूण खर्च निघेल. शून्यांची बेरीज केली, शून्य आली, शून्य अधिक पाच पाच. बघा इथे नऊ आणि आठ सतरा, सतरा आणि पाच बावीस, हातचा दोन आणि इथे हे दोन. आता बघा इथे चार आणि तीन सात, सात आणि सात हे चौदा आणि हे सात एकवीस. किती झाले इथे एकवीस, एकवीस. मग एकूण खर्च किती आले त्यांच्या मशागतीसाठी, म्हणजे सगळ्यासाठी या एकवीस हजार दोनशे पन्नास. आता आपल्याला काय सांगितलं, एवढी माहिती दिली आणि आपल्याला सांगितलं की त्यांनी एवढ्या खर्चातून सुद्धा एवढा रुपये काय केलाय, नफा काढलाय. म्हणजे केळी विक्रीतून एवढा त्यांना नफा, नफा म्हणजे फायदा मिळालाय. मग आपल्याला काय विचारलं तर ती केळी किती रुपयास विकली होती. मग आता आपल्याला काय काढायचंय, विक्री किंमत काढायची आहे. बघा, ज्यावेळेस आपल्याला नफा झालाय आणि विक्री किंमत काढायची आहे त्यावेळेस सूत्र काय असतं, तर बघा खकी म्हणजे खरेदी किंमत अधिक नफा. मग आता खरेदी किंमत आपल्याला माहिती आहे, खरेदी किंमत म्हणजेच काय, हे हे म्हणजे हा जो त्यांचा झालाय की नाही खर्च तो, मग हे काय दोन हजार एकवीस हजार दोनशे पन्नास अधिक नफा किती झाला एकवीस हजार. जर यांची आपण बेरीज केली तर बेरीज किती येते बेचाळीस हजार दोनशे पन्नास. मग त्यांची विक्री किती झालेली आहे, म्हणजे त्यांची त्यांनी किती रुपयाला ती केळी विकली असेल तर बेचाळीस हजार दोनशे पन्नास. मग इथे पर्याय क्रमांक चार हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. मग या पद्धतीने आपण पाचवी स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा याच्यातील गणित या विषयातील सराव प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. आशा करते आपण सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.